काही भागामध्ये विशेषतः हापूसमध्ये पुन्हा पुन्हा मोहर येण्याची प्रक्रिया होते आणि पुन्हा पुन्हा सलग जर थंडी पडली असेल, मग पहिला बहार येतो, फळधारणा होते, फळं साधारणपणे वाटाणा ते गोटीच्या आकाराचे होतात आणि परत सलग थंडी पडली तर परत मोहर येतो. अशा वेळेला काय होतं की जे अन्नसाठा साठवलेला फळाकडे जाण्याचे परत जो मोहर येतो मोहराकडे डायव्हर्ट होतो आणि अशा वेळेला सुरुवातीला लागलेली फळं आहेत, पहिल्या हंगामामध्ये पहिल्या बहाराला जी आलेली फळं आहेत ही गळून जातात आणि शेतकऱ्याचं मोठं नुकसान होतं. तर ही फळगळ रोखण्यासाठी किंवा पुन्हा पुन्हा येणारा मोहर टाळण्यासाठी की ज्याला आपण Recurrent Flowering म्हणतो, हे जर टाळायचं असेल तर आपल्याला जिब्रेलिक ॲसिडची फवारणी करणं गरजेचं आहे. जिब्रेलिक ॲसिड साधारणपणे 50 ppm या प्रमाणामध्ये फवारायला गरजेचं आहे. ते साधारणपणे 1 ग्रॅम जिब्रेलिक ॲसिड घ्यायचं, 50 ते 100 मिली अल्कोहोलमध्ये विरघळायचं आणि ते द्रावण 20 लिटर पाण्यामध्ये, म्हणजे जर तुम्ही 100 लिटर द्रावण करणार असाल तर तुम्हाला 5 ग्रॅम जिब्रेलिक ॲसिड घ्यावं लागेल. ते अल्कोहोलमध्ये विरघळायचं आणि 5 ग्रॅम जिब्रेलिक ॲसिडचं 100 लिटर पाण्यामध्ये द्रावण केल्यानंतर ते तुम्हाला 50 ppmचं जिब्रेलिक ॲसिड होईल. की जे तुमचं रिकरंट होणारं Recurrent Flowering आहे हे थांबून सुरुवातीचा जो आंब्याचा हापूसमधला किंवा इतर जातीमधला जो बहार आहे तो तुमच्या हातामध्ये येईल आणि पुन्हा येणारे जे फ्लॉवरिंग आहे ते पुन्हा येणारा फुलोरा हा तुम्हाला थांबवता येईल. आता जिब्रेलिक ॲसिडची फवारणी करायची कधी, हा पण एक महत्त्वाचा भाग आहे. तर पहिली फवारणी हे मोहर पूर्णपणे उमलल्यानंतर करणं गरजेचं आहे आणि दुसरी फवारणी जिब्रेलिक ॲसिडची दुसरी फवारणी फळधारणा झाल्यानंतर फळं ज्यावेळा मोहरीच्या आकाराची असतात त्यावेळा जिब्रेलिक ॲसिडची दुसरी फवारणी करणं गरजेचं आहे.